नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पासाठी बनवणार आहोत हळदीच्या पानातले मऊ लुसलुशीत असे केसर मोदक. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. मी जरासं दूध घेऊन त्याच्यामध्ये केसर भिजत टाकलेले, आपल्याला केसर मोदक बनवायचे आहे त्यासाठी. आणि 1 वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आपल्याला आता मोदकाचं पीठ भागून घ्यायचं आहे, त्यासाठी मी एक भांडं घेऊन मीडियम फ्लेमवरती त्याच्यामध्ये ज्या मापाने आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मोदकासाठी त्याच मापाने मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपण जे दुधामध्ये केसर भिजत ठेवलेले ते पण टाकून घेऊ. त्याच्यामध्ये जराशीच मी साखर टाकून घेतलेली आहे, त्यामुळे मोदकाचं जे पीठ आहे बाहेरून आवरण ते मस्त नरम राहतं आणि टेस्ट पण लागते. आता आपण हे पाणी उकळल्यावरती जे पीठ आहे तांदळाचं ते त्याच्यामध्ये टाकून घेतलं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद केलेला आहे मी. पीठ थोडं हे आता थंड व्हायला द्यायचं आहे. मोदकाच्या सारणासाठी मी 2 वाटी खोबरं घेतलं आहे, म्हणजे 1 नारळ किसून घेतलेला आहे. आपण ज्या वाटीने गूळ घेतले त्याच वाटीने मी 2 वाटी खोबरं घेतलेलं आहे ओलं. आणि गूळ मी 1 वाटी घेतले, जरासं कमीच आहे 1 वाटीला. तुम्हाला जर जास्त गोड असं पाहिजे असेल तर तुम्ही 1 वाटी भरून घ्या गूळ, पण हे प्रमाण बरोबर झालेलं माझं. आणि थोडेसे ड्रायफ्रूट आणि वेलची. आता आपण सारण बनवण्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती एक भांडं गरम करत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकलं आहे. गूळ घेतलेला आहे आपण बारीक करून, ते टाकून घेऊ. आणि गूळ थोडं वितळायला द्यायचं आहे, जरासं त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. साधारण 1 चमचाभरच हा छोटा पाणी टाकून घेतलेला आहे मी, जास्त पाणी टाकायचं नाही आहे. हे बघा गूळ वितळलेला आहे. आता आपण खोबरं जे किसून घेतलेलं आहे ते टाकू आणि व्यवस्थित गुळामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे सारण बनवून. ड्रायफ्रूट बारीक करून घेतलेले आहेत ते पण टाकू. तुम्हाला जे ड्रायफ्रूट आवडतात ते तुम्ही टाकू शकता. मी काजू आणि बदाम घेतलेले बारीक करून ते टाकते आणि व्यवस्थित आता सारण मिक्स करून घ्यायचं आहे. वेलची पूड साधारण पाव चमचाभर टाकून घेऊ.
हे बघा, सारण मस्त असं बनवून तयार आहे बघा, कळकळीत असं सुटते. आता हे थंड व्हायला देऊ आपण सारण. आता आपण मोदकाचं पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एका परातीमध्ये काढून घेतलं आहे. थोडंसं गरम असतानाच हे पीठ मळून घ्यायचं आहे. पाहिजे तर थोडंसं असं थंड पाणी सिडून घ्यायचं आहे हातावरून आणि मळून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. हे बघा, पीठ मळून झालेलं आहे. आता आपण हे झाकून ठेवून देऊ. हळदीच्या पानातले मोदक बनवण्यासाठी आपल्याला हळदीची पानं लागणार आहेत, ती आपण आता काढून घेऊ. माझ्या गॅलरीमध्ये कुंडीत मी हळद लावलेली, ती पानं बघा मस्त अशी आलेली आहेत, ती मी काढून घेत आहे तोडून. हे बघा, पानं काढून घेतलेली आहेत हळदीची. आता मी ती धुवून घेणार आहे. हे बघा, मोदकाचं पीठ मळून ठेवल्यावरती 10 मिनटं झालेली आहेत. त्याला आता थोडंसं तूप लावून मी मळून घेते आहे. केसरचा कलर बघा किती मस्त आलेला आहे आणि पीठ पण मस्त नरम झालेलं आहे. हे बघा, आता मळून घेऊ जरा. मोदक बनवण्यासाठी असे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहे. तुम्हाला ज्या साईजचा मोदक बनवायचा आहे, मोठा छोटा, तशा आकाराचे पिठाचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे मी गोळे बनवून घेतलेले आहेत थोडे. आता आपण त्याची पाकळी बनवून घ्यायची, वाटी बनवून घ्यायची, सॉरी. हे बघा, थोडंसं पीठ घ्यायचं हाताला लावून आणि अशा प्रकारे गोल गोल फिरवून त्याची वाटी बनवून घ्यायची आहे. बघा, अंगठ्याच्या आणि बोटांच्या साहाय्याने मधल्या. आणि तुम्ही जर कविता स्वयंपाकघरमध्ये नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, वाटी अशी करून झालेली आहे. आता आपण त्याला पाती पाडून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे जवळजवळ अशा पाती पाडून घ्यायच्या आहेत. हे बघा, मस्त असं बघा पाती पाडून झालेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये सारण भरून घेऊ.
सारण भरून झाल्यावर अलगद असं गोल गोल फिरवून त्याला जवळ करून घ्यायचं आहे मोदकाला. हे बघा, जास्त जोर दाबायचं नाही आहे त्याला, अलगद असं. हे बघा, मस्त असं मोदक तयार झाला आहे बघा. आणि वरून असं उरलेलं एक्स्ट्रा पीठ झालं असेल ते काढून घ्यायचं आणि असं मोदकाचं टोक बनवून घ्यायचं आहे बघा. हे बघा, मस्त असा मोदक बनवून तयार आहे. हळदीची पानं स्वच्छ धुवून मी ज्या जाळीमध्ये आपल्याला मोदक उकडायचे आहेत त्याच्यामध्ये ठेवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आता एक एक करून मोदक असा ठेवणार आहे. अशाच प्रकारे मी अजून एक पद्धतीचा मोदक बनवून दाखवते आहे. अशा प्रकारे पीठ लावून त्याची गोल गोल करून वाटी बनवून घ्यायची आहे. पहिला मी तुम्हाला दाखवलं आहे ते वाटी करून पहिला पाती पाडून घ्यायचे आहेत ते दाखवलं आहे, नंतर सारण भरायचं आहे. आणि आता दाखवणार आहे तुम्हाला पहिलं सारण भरायचं आहे वाटी करून झाल्यावरती. हे बघा, आता सारण भरून घेऊ. सारण भरून झाल्यावरती अशा प्रकारे गोल गोल फिरवून जवळजवळ अशा पाती पाडून घ्यायच्या आहेत. हे बघा, मगाशी जसे दाखवले पाती पाडायला तशाच असे सारण भरल्यावरती पाती पाडायचे आहेत. अशा प्रकारे पण मोदक बनवायला पण सोपं आहे सारण भरून. हे बघा, केसर पण त्याला कुठे कुठे आहे ते छान दिसते बघा, लाल लाल. आता बंद करून घ्यायचा आहे मोदक, असं हलक्या हाताने गोल गोल फिरून जवळ करून घ्यायचा आहे. बघा, अशाच प्रकारे मी बाकीचे सर्व मोदक बनवून घेत आहे. हे बघा, मोदक मी बनवून घेतलेले आहेत. आता आपण ते उकडत ठेवायचे आहेत. किती छान दिसत आहेत बघा कलर. मोदक उकडण्यासाठी एका कढईमध्ये मी मीडियम फ्लेमवरती पाणी गरम करत ठेवलेलं, थोडंसं पाणी टाकून पाणी गरम झालेलं आहे. आता आपण हे मोदक उकडायला ठेवू. 10 ते 15 मिनटं हे मोदक उकडून घ्यायचे आहेत वरती झाकण ठेवून. हे बघा, त्या झाकणाला जे जरासं खुल्लं असतं वाफ जाण्यासाठी त्याला मी पीठ लावून घेतलेलं आहे. मोदक उकडायला ठेवून 15 मिनटं झालेले आहेत, उकडून झालेले आहेत. आता मी गॅस बंद केला आहे आणि हे काढून घेऊ. हे बघा, मस्त असे मऊसूत हळदीच्या पानातले केसर मोदक आपले बनवून तयार आहेत. बाकीचे पण थोडे उकडायचे आहेत मोदक, ते मी उकडत ठेवणार आहे आता. हे बघा, छान झालेले. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की मोदक बनवून बघा. हे बघा, एक एक करून आता हे प्लेटमध्ये काढून घेऊ आपण.
मी जे मोदकाचं प्रमाण घेतलेलं त्या प्रमाणात माझे 28 मोदक तयार झालेले आहेत छोटे. तुम्ही जर जास्त मोठे केलात तर थोडे कमी होतील आणि जरा अजून छोटे केलात तर तुमचे पण जास्त होतील मोदक. माझे 28 मोदक तयार झालेले. गणेश चतुर्थी स्पेशल गणपती बाप्पासाठी मस्त असे मऊसूत नरम हळदीच्या पानातले केसर मोदक बनवून तयार आहे. ते बघा मस्त नरम झालेले, दुसरे दिवस पण ठेवलेले ते मस्त नरम राहिलेले. आणि वरून असं थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे, तुम्हाला आवडत असेल तर छान लागतात. आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघरमध्ये जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.